टिकला.
कल्याण झालं असं कांद्याने कल्याण केलं.
पैसे झाले कांदे.
म्हणजे दोन चार लग्न कार्य कसे होतील, एखादी एकर क्षेत्र घेणं होईल बुवा एवढ्या कांद्यावर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025, सकाळचे वाजले आहेत 9 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, सकाळच्या कांदा लिलावाला जर आजची आवक बघितली तर आजची आवक 500 550मध्ये झालेली आहे, ट्रॅक्टर आणि पिकअप मिळून. आजचे कसे असतात बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. आपण ही ट्रॅक्टर व पिकअपमधील दोन्ही कांद्यांचे बाजारभाव सांगत असतो. एक नंबर खात गोल्टी सगळ्यांचे बाजारभाव आपण कव्हर केलेले असतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला व आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. ट्रॅक्टरमधील कांदा बाजारभाव चालू झालेले मित्रांनो. सुरुवातीला आपण हे ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेऊ. दुसऱ्या लाईनीपासून आपण हे ट्रॅक्टरच्या सुरुवात केलेली आहे. दुसऱ्या लाईनीपासून सुपर क्वालिटी चालू होती. पहिली लाईन ही शक्यतो खादचा असता. काय भाव गेलेले? 1300 का? बट 1300 रुपये गेलेले. Super quality. किती गेला वा? किती जाईल हा? 1770. आणि हा?
1800.
1800. बर, इंचेचे दोन्ही पण ट्रॅक्टर. हा 1770 गेलेला आहे. सुपर क्वालिटी, साईज 60-65. हा 1800 गेलेला आहे ना? बर, ओके. गेलेले आहे?
1353.
1353. कुठला माल आपला? निफाड. किती माल शिल्लक घरी? घरी किती राहिला? भरपूर आहे का? बर, 1353 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज, कलर. 1353 रुपये प्रति क्विंटल.
1140.
1140 ॲव्हरेज क्वालिटी, 1140 रुपये गेलेले. कुठला आहे माल?
जळगाव.
जळगाव, निफाड. ओके. किती गेलेला हा? 1651. 1651 गेलेला आहे. 1651 रुपीज. गोरन. हां, काय भाव गेले हा?
1590.
1590, 1590 रुपीज. कुठला आहे कांदा?
नाही तळा.
नाही तळा. 1590 रुपये. क्वालिटी बघू शकता, साईज 50-55 mm ची साईज आहे. किती माल आहे घरी अजून?
घरी येऊन चार टारले ना.
चार ट्रॉले आहे का? ओके. किती गेले हो? 1526 गेलेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. 1526. कुठला कांदा? पिंपरी. 1526 रुपये प्रति क्विंटल. ओके. गेले होय?
1253.
1253. कुठला आहे माल?
कुरडगाव.
कुरडगाव. कोणता तालुका? निफाड. ओके. 1253 ॲव्हरेज क्वालिटी माल.
12.
1552 गेलेल्या. 1552 रुपीज. कुठला माल आहे आपला? मिरची पालखेड. ओके. 1552 रुपये. ओके. किती माल राहिला हो घरी आता? 40 क्विंटल आहे. ओके. 1552 रुपये प्रति क्विंटल. भाऊ किती गेलेले?
1804. बर, सुपर क्वालिटी एकदम. साईज, कलर बघू शकता कांद्याचा. 60-65 mm ची साईज आहे. कुठला आहे माल आपला?
मुखेड, येवला.
येवला मुखेड, 1804. कोणत्या बियाण्याचा कांदा होता?
घरगुती आहे.
घरगुती आहे का? बर, किती माल शिल्लक आहे अजून?
अजून चार एक
चार एक ट्रॅक्टर राहिलेले. आणि नवीन उळं टाकलेलं नाही?
टाकले, पण 25 एक टक्के गेलं.
25% खराब झाले. ओके, 1804 रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे. चाळीमध्ये काही सडगाण?
थोडीफार आहे.
थोडीफार आहे. ओके, किती गेले हो? 1290 का? बर, कुठला कांदा आपला? बंधारपाडा. ओके, भाऊ किती गेलेले? 1800 गेलेले का? कुठला कांदा आहे? तिरळ. कोणता तालुका? तालुका? कळवण. 1800 रुपये गेलेले. किती जायले हो हे? किती जायले? 1902 का? 1902 rupees, 1902 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. का काय?
1925.
1925, 1925 rupees per quintal. कुठला आहे माल? मुखेड. 1925. येवला मुखेड?
नाही,
हे मुखेड, पिंपळगाव. बर, 1925 गेलेले. Super quality. किती माल शिल्लक गेले अजून?
अजून पाच सहा ट्रॅक्टर.
पाच सहा ट्रॅक्टर. ओके, कोणत्या बियाण्याचा होता? आंबारचा का? बर, ओके. किती? 1390. कुठला आहे माल? नांदोर्डी. 1390 गेलेला. क्वालिटी चांगली. 1390. हलकासा ओलसर आहे, डॅमेज व्हायला लागलाय, त्यामुळे थोडेसे रेट कमी भेटलेला आहे. किती माल बाकी आहे आता? दोन ट्रॅक्टर. ओके, चाळीत खराब होतोय भरपूर. ओके, काय भाव गेले शेट आज? 1600 का? बर, 1600 रुपये गेलेले. किती गेले हो हे? का हो? काय भाव गेलेले?
हे गेले 1751.
1751. कुठला कांदा आपला?
इकडंच, उंबरखेड.
उंबरखेड. 1751 गेलेले. कांद्याची क्वालिटी, साईज बघू शकता. 50-55 mm ची साईज आहे. 1751 रुपये. किती गेले हो हे? का हो? किती जायले?
1890.
बर, 1890, 1890 rupees per quintal. Size, colour बघू शकता. 50-55 गेले हो हे. काय भाव गेलेले?
1695.
1695. कुठला कांदा आहे आपला?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. बर, 1695. बघू पावती. हो गेले हो हे? 1590. 1590 rupees per quintal गेले.
माल सुपर आहे.
1151. बर.
हा, बोला ना.
कुठला आहे माल?
कोमलवाडीचा.
हा हा कुठला माल आहे? दावतवाडे. 1151. गोल्टी काय गेलेली? 1021. सुपर गोल्टी तो गेले होय.
1521.
1521. बर, 1521 रुपये प्रति क्विंटल. हा किती गेला भाऊ?
1200.
1200. बर. हा 1400. बर, 1400 रुपये क्विंटल. किती गेले भाऊ हे?
1700 रुपये.
1700 का? बर, कुठला आहे माल?
उंबरखेड.
उंबरखेड.
नाशिक केलेलं आहे.
नाशिक केलेलं आहे. 1700 रुपये. काय होय?
1240.
1240. बरं, 1240 रुपये. साईज क्वालिटी बघू शकता. हलकासा डॅमेज वर चाललेला आहे. 1200 1240.
40.
कुठला आहे कांदा?
उंबरखेड.
उंबरखेड. ओके. दुसऱ्या लाईन पासून सुरुवात केली आहे मित्रांनो आपण पिकअपच्या. काय भाव गेलेले हो हे? 18.25 गेलेले. 1825. कुठला कांदा आहे आपला? ओझर का? बरं, 1825. सुपर क्वालिटी एकदम. 50, 55, 60 mm साईज आहे. कोणतं बियाणं होतं काका हे? येलोर आहे का? बरं बरं. किती शिल्लक राहिला हो मला आता? माल किती बाकी राहिला घरी? 15 एक क्विंटल राहिला का? बरं, ओके. नवीन ओळं काय टाकलं? नवीन ओळं काय टाकलेलं टाकलेलं आहे म्हटलं. पावसाने काही नुकसानी झाले? <laughs> राहिलेच नाही. हा हा हा.
लाख रुपयाचं उळण, 25,000 कांदे.
बरोबर आहे ना. मागच्या हप्त्यात चांगलं होतं, आता मार्केट परत ढासळलं. बरोबर आहे.
जेवण 500 त्याच्यावर गंज एकच गंज एक लावतो.
बरं बरं बरं. हा काय गेलाय? हा 1200 गेलाय का? बरं, 1201 rupees, 1200 रुपये प्रति क्विंटल. ओके. हो गेले 1700. बरं बरं. कुठले आपण? मांगी तुंगीचे. किती माल राहिला आता घरी? शेवटला आहे.
कल्याण झालं कांद्याने, कल्याण केलं.
पैसे झाले कांदे.
म्हणजे दोन चार लग्न कार्य कसे होतील? एखादी एकर क्षेत्र घेणं होईल बा एवढ्या कांद्यावर.
अवघड. या वर्षी नाही परवडले कांदे. या वर्षी फक्त शेतकरी दमण्यात कष्टातच गेला. बरोबर.
आता फक्त आता कांदे भरणार रे पैसे.
हा.
भाव बी पाहिजे.
काय सरकार काय मागणी राहील तुमची या?
सरकार मागणी काही नाही, ते ना आमचं येऊन तोंडच हाणावं फक्त, एवढीच अपेक्षा आहे आता सरकार.
मग आहे काय आता दुसरं?
लाडकी बहिणीचे 1000 जात्या आणि इकडे 2000चे रेट 500 वाढते.
कांद्याची गोण 1700ला आता गेली तुझ्या 1900 रुपयाला.
बरोबर आहे.
2000 व्हायच्या.
सध्या शेतकऱ्याचा एकच शत्रू आहे, फक्त व्यापारी लाईन बस आणि सरकार.
बाहेरच्या देशामध्ये कांद्याला प्रचंड मागणी आहे.
हो, आहे ना.
मग अजून निर्यात सुरू आहे.
वाशिममध्ये 8,000, 8,500 रुपये सोयाबीन आजही चालू आहे. आपल्याकडे चालू आहे
4,000, 4,500 रुपये. बरोबर.
ते शासनाचं धोरण काय आहे काही कळत नाही. अन्याय आहे बळीराजावर.
आता इथं द्राक्षाचं एवढं नुकसान झालं, कांद्याचं एवढं नुकसान झालं, काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे.
10-12 बिजू बाग उपटून टाकला.
5 एकर तोडून टाकला.
हा ना, बरं, अवघड आहे परिस्थिती, अवघड आहे ना.
त्याला वाटलं होतील कांद्याचे पैसे, कांद्याचे पैसे होईना.
कांद्याचे नाही झाले. बरोबर, या वर्षी वाईटच आलं शेतकऱ्यांवरती. बरोबर, कांदे, द्राक्ष, टोमॅटो सर्वच गेलं.
सरकार.
टोमॅटोच्या आता बाजारभाव वाढले, जेव्हा शेतकऱ्यांकडे माल राहिला नाही, असं झालं.
ते असंच आहे ना, खडे खालतं पाखरं वरतं. जेव्हा खडे आपण वरतं फेकतो का तेव्हा पाखरं खालतं राहतात. तसं शासनाचं धोरण आहे.
बघू पुढं. गेले का 16. बरं, 1600 रुपये प्रति क्विंटल गेलेले. दादा, आपले किती गेलेले? 1680. कुठला माल आहे? कुठला आहे माल? शिंपी टाकळे. ओके, 1680.
1761.
1761. कुठला आहे माल?
हिंगणवेढा.
हिंगणवेढा, 1761. किती माल शिल्लक आहे अजून?
आहे दोन तीन गाडी.
दोन तीन गाड्या. बर, किती गेले काका हे? 1600 का? बर, मीडियम साईज आहे, 1600 रुपीज, 1600 रुपये प्रति क्विंटल. शिंपी टाकळीचे आहे का? बर. हो, 1780. सुपर क्वालिटी एकदम, 55-60 mm साईज आहे. कोणतं बियाणं आहे होय, माहिती आहे? घरगुती. 1780, 1780 rupees. Okay. 1200. बर, 1200 रुपीज. गेले भाऊ हे?
13.5.
13.5 का? बर, ओके, 1350.
700 रुपये.
700 रुपये. बर, 700 गेलेली आहे गोल्टी. किती जायले खाद?
400 रुपये.
400 जायले का? ओके, 400 रुपये खाद. हो ये.
1700.
1700 का? कुठला आहे कांदा? सुकापूर. ओके, किती गेले होय? 1625. बर, 1625. ओके, 1625 rupees per quintal. काय भाव गेले कांदे? 1900. बघू पावती. 1930. बर, कुठला आहे कांदा आपला? देवरगाव. कोणतं बियाणं होतं बाबा? प्रसादचं का? आता टाकलं का उळं? कोण गेलं पण दुसरं टाकलं का? बर, तीन पायला गेलं. बापरे, भरपूर नुकसान झाले या वर्षी. नाही. किती माल राहिला आता हा शिल्लक आपल्याकडे? भरपूर आहे. बर, 1930 गेलेला आहे. काय या वर्षी परवडला का नाही कांदा?
काहीच नाही, निम्मी चाळी फेकून दिली.
निम्मी फेकून दिले.
हा, निम्मी फेकून दिली.
बरोबर, सडगाण जास्त झालेली यावर्षी. 1930 रुपये.